सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे महानगरपालिकेने जुने धुळे भागातील आदिवासी वस्तींमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. या घाणीच्या साम्राज्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला होता. अनेक नागरिकांना विविध आजाराने ग्रासले देखील होते. या संदर्भात जागर जनस्थान न्यूज चॅनलने आदिवासी वस्तीमधील घाणी समस्याची बातमी प्रसिद्ध केली होती व नागरिकांच्या समस्या महापालिकेसमोर मांडल्या. महापालिकेने जागर जनस्थान न्यूज चॅनलची बातमीची दखल घेतली असून आदिवासी वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम दोन दिवसात राबवून स्वच्छता केली आहे. स्थानिक नागरिकांनी जागर जनस्थान चॅनलचे आभार मानले.
येथील रहिवासी शत्रुघ्न तावडे बोलतोय. जे आपण तीन दिवसापूर्वी जागर जनस्थान मा चॅनलच्या माध्यमातून जी आपण आदिवासी वस्तीची हे घाण साफसफाईची जी बातमी प्रशासनाला जागे करण्यासाठी जी बातमी लावली, ती बातमी ऐकून प्रशासन जागं झालेलं आहे आणि हे काम चालू झालेलं आहे साफसफाईचं. तर बरंचसं साफसफाई दोन दिवसात केली, पण आता यापुढे त्यांनी पूर्ण साफसफाई करावी आणि इथं आदिवासी एरियामध्ये स्वच्छतेचं महानगरपालिकेतर्फे पूर्ण स्वच्छता व्हावी. दिवसापासून साचलेलं होतं, जागर जनस्थान चॅनलच्या माध्यमातून ते आता बाहेर आलेलं आहे. आणि इकडनं रस्त्यावरून महानगरपालिकेचे ठेकेदार ते क ब इकडनं वापरत होते, पण कोणी कोणीही लक्ष देत नव्हतं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सक्सेस झालेलं आहे आणि साफसफाईचं काम चालू झालेलं आहे.
जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.